धन्यवाद सभापती महोदय. या अतिशय महत्त्वाच्या बिलासंदर्भात आपण मला माझं मत व्यक्त करण्याची परवानगी दिली.
नंतर किरकिर नको, बोलायला दिले आम्ही.
या बिलाचं निश्चितच मी स्वागत करतो सभापती महोदय, कारण या बिलासंदर्भात ही जी तरतूद आपण करत आहोत याची मागणी अनेक वेळा सभागृहामध्ये या सभागृहाच्या सर्व सदस्यांनी केलेली आहे.
सचिन, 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 सचिन बोलणार आहे.
कारण ड्रग्समुळे आपल्या राज्याची, आपल्या देशाची पुढची पिढी बर्बाद होऊ नये आणि त्या गोष्टीला आळा बसण्याच्या दृष्टिकोनाने या बिलाची खरं तर नितांत गरज होती. आणि आज माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शासन या संदर्भातला निर्णय घेत आहे, हे निश्चितपणे स्वागतार्ह आहे. सभापती महोदय, या बिलासंदर्भात निर्णय घेत असताना एक मागणी या सभागृहाची आणि या सभागृहाच्या सर्व सदस्यांची ही पण आहे की ऑनलाईन फ्रॉडचे जे गुन्हे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्याची सर्वसाधारणपणे आपण मोडस ऑपरेंडी जर बघितली सभापती महोदय, तर यांचे काही फिक्स्ड गँग्स आहेत आणि यांचे काही फिक्स्ड ऑपरेटिव्स पण आहेत जे गुन्हेगारी राबवतात. त्यांचे टार्गेट पण फिक्स असतात. हे कोण असतात टार्गेट्स? तर जे वयोवृद्ध आहेत, जे घरात एकटे आहेत, जे रिटायरमेंटला आलेले आहेत आणि अशा सर्व लोकांना हे लोक चिन्हित करतात आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर ऑनलाईनच्या संदर्भातला हा गुन्ह्याचा जी योजना आहे ती हे राबवतात. मला मान्य आहे की या ऑनलाईन गुन्ह्यासंदर्भातली आपण IT act 2000मध्ये section 66, section 66C, section 66D, section 43, section 66E, section 67, section 75ची provision केले. सभापती महोदय, IPCमध्ये पण सेक्शन 415, 420, सेक्शन 416 आणि त्याचबरोबर आपलं जे नवीन digital personal data protection act DPDA 2023मध्ये या गुन्ह्यांवर कारवाई करता येते, किंबहुना त्यासाठीचाच हा कायदा खऱ्या अर्थाने केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने हा घेतलेला आहे. इतर काही प्रोव्हिजन्स पण आहेत ज्याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता 2023मध्ये सेक्शन 318 आणि सेक्शन 336च्या माध्यमाने कारवाई करता येते. पण या सगळ्या प्रोव्हिजन्समध्ये जर आपण बघितलं तर ऑनलाईन फ्रॉड किंवा ऑनलाईन हा जो गुन्हा आहे याला एक स्टँड अलोन क्राईम या व्याख्येमध्ये बघितलं जातं. आणि जर आपण या ऑनलाईन फ्रॉडला काय म्हणजे याची पूर्ण मोडस ऑपरेंडी बघितली तर सभापती महोदय, हे अतिशय ऑर्गनाइज्ड पद्धतीमध्ये आणि ऑर्गनाइज्ड क्राईमच्या परिभाषेमध्ये बसतं. या दृष्टिकोनाने हे गुन्हा केला जातो. याला एक पूर्ण इकोसिस्टम आहे सभापती महोदय.
पहिला डेटा कलेक्ट केला जातो, त्याच्यानंतर कॉलिंगसाठी लोकं बसवले जातात, काय बोलायचं, कोणाशी बोलायचं, काय तसे विषय असू शकतील याच्या संदर्भातली स्क्रिप्ट तयार केली जाते. म्हणजे मुलगी जर USला असेल तर मुलीला USमध्ये अरेस्ट झाले, तुम्हाला जामीनसाठी ताबडतोब पैसे द्यायला लागतील, अशा पद्धतीच्या अतिशय मायक्रो पद्धतीमध्ये सभापती महोदय हा डेटा कलेक्ट केला जातो आणि त्याच्यानंतर हा फ्रॉड कमिट केला जातो, त्याच्यानंतर हा फ्रॉड घडतो किंवा हा गुन्हा घडतो सभापती महोदय. आणि त्याच्यामध्ये टार्गेटवर करून म्हणजे व्यक्तिशः यांना टार्गेट करून यांना हे गुन्हा घडतो सभापती महोदय. सिनियर सिटीजन्सच्या आयुष्याची पूर्ण कमाई सभापती महोदय ही मिनिटांमध्ये त्यांच्या अकाउंटमधून उडून जाते. हे या बाबतीत त्यांना काहीच करता येत नाही, ते हतबल असतात. हे पैसे परत लोकेट करणं किंवा कुठल्या अकाउंटला गेलं हेही शोधणं अतिशय कठीण होऊन जातं. गुन्हेगार पकडण्याची टेक्निकल व्यवस्था ही आपल्या राज्यामध्येही अतिशय आत्ता पूर्णपणे सक्षम नाही आहे सभापती महोदय, आणि त्याच्यामुळे यंत्रणाही कुठेतरी याच्यामध्ये हतबल होते. VPN number सतत बाउन्स होतो, पैसे धडाधड काही अकाउंट्समधनं ट्रान्सफर होतात, आपल्याला लक्षात येतं की हे परदेशात पैसे निघून गेलेले आहेत. VPN number अनेक देशांमध्ये बाउन्स होत राहतो आणि त्याच्यामुळे तिकडे गुन्हेगार कोण हे आयडेंटिफाय करणं फार कठीण होऊन जातं आणि त्याच्यामुळे या गुन्ह्याला आपण MCOCAमध्ये आणणं अतिशय गरजेचं आहे सभापती महोदय. आयुष्याच्या संध्याकाळी ज्यावेळेस हे सिनियर सिटीजन्स असतात त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळामध्ये त्यांना लक्षात येतं की एक काळाकुट्ट अंधार जणू काय अमावस्येच्या रात्रीसारखा त्यांच्या आयुष्यात पसरलेला आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या नागरिकांसाठी, या सिनियर सिटीजन्ससाठी आपण MCOCAच्या परव्ह्यूमध्ये हा ऑनलाईन फ्रॉड पण घेणार का आणि ते घ्यावा अशी सूचना मी या बिलाच्या चर्चेच्या माध्यमाने देत आहे.